नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गोपाळराव. आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे स्वतःच्या शेतीमध्ये नवनवे प्रयोग जसे शास्त्रज्ञ सांगतील त्याप्रमाणे करत गेलो आणि मला त्याचा फायदाही झाला. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठे स्किप करू नका. व्हिडिओ निश्चित आवडेल आणि आपल्या ज्ञानामध्ये भर पडेल, उत्पन्नामध्येही भर पडेल. माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्याचा मळा, शाळा की शाळा. शाळा की शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, इतरांना पाठवा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. शेतकरी बांधवांनो, हे चित्र पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल शेतीमध्ये किती कचरा झालेला आहे आणि असा कचरा विशेषतः ऊस शेतीमध्ये हा पाला पाहिल्यानंतर शेतकऱ्याच्या कपाळावर आठ्या येतात. वास्तविक पाहता कपाळावर आठ्या न आणता असणाऱ्या पाल्याचं आनंदानं स्वागत केलं पाहिजे, कारण हाच पाला आपल्या शेतीला, जमिनीला ताकद देणार आहे, जमिनीची सुपीकता वाढवणार आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे जमिनीची सुपीकता. सुपीकता कशानं वाढते? रासायनिक खतानं वाढते की सेंद्रिय खतानं वाढते? शेणखतानं वाढते की कोंबडी खतानं वाढते की ताग द्यांच्या केल्यानं वाढते? बरेचसे शास्त्रज्ञ सांगत असतात, त्याप्रमाणे बरेचसे शेतकरी प्रयोग करत असतात आणि प्रयोग करत जात असताना त्यांच्या उत्पन्नामध्येही वाढ झालेली पाहायला मिळते. विशेषतः ऊस पीक असलं की एकरी चाळीस पंचेचाळीस हजार ऊस असतात आणि खोडवा असेल तर साधारणपणे वीस पंचवीस तीस पर्यंत कांडे असतात. म्हणजे एका ऊसाची वीस पंचवीस तीस पानं, चाळीस हजार ऊसाची किती पानं झाली, मग किती शेतामध्ये कचरा झाला.
आडसाली लागण असेल तर पंचेचाळीस पन्नास, काही शेतकऱ्यांच्या साठ पर्यंत कांडे असतात, हेही आपण पाहिलेलं आहे. मग एवढ्या साठ कांड्या म्हणजे साठ पानं झाली आणि एवढा कचरा शेतकऱ्याला इतकी अडचण वाटते, कधी एकदा काडी टाकतोय आणि पेटवून देतोय पाला आणि आनंद वाटतो किती स्वच्छ झालं माझं रान. शेतकरी बंधूंनो, हे चुकीचं आहे. ज्या पिकापासून ज्या पिकाला आपण खत घातलं, लहानाचं मोठं केलं, कोणतंही पीक असो, आणि ते काढणी केल्यानंतर त्याचे जे अवशेष असतात त्या अवशेषामध्ये सुद्धा आपण घातलेल्या खताचे घटक असतात, हे मात्र विसरू नका. आपले इतरही व्हिडिओ असणार आहेत, टोमॅटो वांगी जी खराब होतात त्याच्यापासून कसं खत केलं जातं त्यावरही व्हिडिओ असतील, किंवा धेंचा ताग याच्यावरही आपले व्हिडिओ असतील. मात्र आज आपला व्हिडिओ आहे हा फक्त पीक काढणी झाल्यानंतर राहिलेल्या अवशेषावरचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठे स्किप करू नका, आपणाला विनंती आहे. हा ऊस तुटून गेल्यानंतर उंदीर होतात, पाणी पुढे सरकत नाही, उंदरांच्या निमित्तानं साप येतात, अशी हजार कारणं शेतकऱ्याजवळ असतात. आणि मग फड पेटवल्यानंतर बघा माझं जमीन किती स्वच्छ आहे. बंधूंनो, जमीन स्वच्छ असली तर काय होणार आहे, नवीन तण वाढणार आहे आणि असणारे जीवाणू मरणार आहेत या पाला पेटवल्यामुळं. तर आपण एक काम करायचं आहे, हा पाला बरेचसे शेतकरी काय करतात पहा, जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी रासायनिक खतावरचा खर्च कमी करायचा असेल तर निश्चितपणे आपणाला पिकाचे अवशेष पेटवले नाही पाहिजेत. मग ऊस तुटल्यानंतर जेव्हा आपला आडसाली ऊस असेल तेव्हा तो पाला सरीमध्ये दाबून घ्यावा, त्यावर सुपर फॉस्फेट सारखं खत टाकावं. दोन तीन चार महिन्यांनी पाला आपोआप कुजतो, चांगला कुजतो आणि त्याचं खत होतं. सुपीकता वाढण्याचा हा पहिला मार्ग. खोडवा असेल, त्यानंतर तिसऱ्या वर्षीचा नेडवा असेल, त्याचंही तसंच करावं. आणि जेव्हा आपण ऊस काढणार आहोत तेव्हा डायरेक्ट काही शेतकरी रोटर म्हणजे ऊसाचे बुडके, बुंधे आणि पाला याचा डायरेक्ट बारीक कुट्टी करतात. ज्यांना शक्य होईल त्यांनी ते करा, नसेल तर अगोदर पाला जो ऊसाचा आहे तो पाला कुट्टी करण्याच्या मशीननं बारीक करा, नंतर बुडके तासून घ्या किंवा रोटर मारून घ्या, म्हणजे ते बुडके निघून जातील आणि पाला आणखी थोडा बारीक होईल. हा पाला, या पाल्यावर आपण पाहू शकता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय बघा, या ठिकाणी आपण केलेला आहे. या पाल्यावरती बघा काय टाकलेलं आहे, सुपर फॉस्फेट टाकलेलं आहे. आपल्याला या चित्रामध्ये दिसत असेल, पाहू, पाहू शकता. हे पहा, या ठिकाणाहून दिसतंय बघा, हे ॲरो, ॲरो फिरतोय बघा, या ठिकाणी सुपर फॉस्फेट टाकलेलं आहे. आणि हे सुपर फॉस्फेट टाकल्यानंतर आपणाला शक्य होईल तर ऊसाची मळी कारखान्याची मिळते ती किंवा kampost हे टाकायचं. आणि नंतर पाहू शकता आपण या ठिकाणी kampost खत कारखान्याकडून आणलेलं आहे, ते टाकलेलं आहे. आणि नंतर या ठिकाणी पहा, ते झाल्यानंतर इथं काय चालू आहे बघा, ते टाकलेलं खत मुजवायचं काम चालू आहे. शेतकरी बंधूंनो, जे आपण खत जमिनीमध्ये टाकतो ते मुजवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. जमिनीची उत्पादकता वाढवायची असेल तर जमिनीमध्ये सेंद्रिय खतांचं प्रमाण अधिक प्रमाणात वाढलं पाहिजे, हे मात्र शेतकरी बंधूंनो तुम्ही अजिबात विसरू नका. कारण सेंद्रिय खतावरचा जे पीक आहे त्याची प्रतिकारशक्ती आणि रासायनिक खताची प्रतिकारशक्ती, त्याचा कालावधी हा निश्चितच वेगळा आहे. आणि सेंद्रिय घटक न जाळता ते जमिनीमध्येच मुजवा, कालांतरानं पाणी किंवा जमिनीतील ओलावा यानुसार यथावकाश खत कुजत राहील, जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या वाढेल आणि जमीन तुमची उपजाऊ होईल, उत्पन्न देणारी होईल, अधिक उत्पादकता मिळवून देणारी होईल. शेतकरी बंधूंनो, आपणाला कळकळीची विनंती आहे, कृपा करून पाला पेटवू नका. सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी जे जे प्रयत्न करावे लागतील ते ते करा. जमिनीचं माती परीक्षण करून घ्या, आपल्या विहिरीचं बोरचं पाणी परीक्षण करून घ्या आणि त्याप्रमाणे आवश्यकता असेल तेवढं आणि तेवढंच रासायनिक खत वापरा. रासायनिक खतं कशी वापरायची या संबंधीचा सुद्धा आपला व्हिडिओ आहे, तोही जरूर पहा. इतरही व्हिडिओ जरूर पहा. आपल्या शाळा एके शाळा या चॅनलवर शैक्षणिक व्हिडिओ आहेत, शिष्यवृत्तीचे आहेत, स्पर्धा परीक्षेचे आहेत, खेळाचे आहेत, गाण्यांचे आहेत, गोष्टींचे आहेत आणि शेतीविषयक सुद्धा आहेत, जनरल नॉलेजचे आहेत, मनोरंजनाचे आहेत. आपण जरूर पाहावेत. साधारणतः हजारच्या आसपास आपले व्हिडिओ आहेत, आपण सर्व पाहावेत, इतरांना पाठवा. पुन्हा एकदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपल्या कमेंटही आपण जरूर पाठवा, त्या कमेंटचंही आपण स्वागत करू. या ठिकाणी स्क्रोलिंगमध्ये आपला मोबाईल नंबर आहे, या मोबाईल नंबरवर आपण फोनवर संपर्क करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. नमस्कार.